उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे बंधू प्रकाश शिंदे यांचं साताऱ्यातील महाबळेश्वर परिसरातील सावरी गावातलं एकशे पंचेचाळीस कोटींचा ड्रग साठा सापडल्याचं प्रकरण गेल्या अनेक दिवसांपासून प्रचंड चर्चेत आहे. या प्रकरणावरून विरोधकांनी शिंदेंना प्रचंड टार्गेटही केलंय. मात्र खुद्द मुख्यमंत्र्यांनी शिंदेंना या प्रकरणी क्लीन चीट दिल्याचं पाहायला मिळतं आणि त्यामुळे विरोधक हे प्रचंड संतापलेत. परिणामी ठाकरेंच्या एका खासदारानं तर आता थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना पत्र धाडत या प्रकरणाचा एकदाचा सोक्षमोक्ष लावावा अशी मागणी केली आहे. शहांपर्यंत केलेला हा ठाकरेंचा खासदार कोण आहे, या पत्रामध्ये त्यानं नेमकं काय म्हटलंय आणि आत्ता हे प्रकरण शिंदेंची कोंडी कशी करणार आहे, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. सावरी गावामध्ये एकशे पंचेचाळीस कोटींचा ड्रग साठा सापडलेली जागा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे बंधू प्रकाश शिंदे यांच्या मालकीची असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केला आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या राजीनाम्याची मागणीसुद्धा यानंतर जोर धरू लागली. पण त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीच शिंदेंची पाठराखण करत विरोधक हे त्यांचं नाव म्हणजे शिंदेंचं नाव हे जाणीवपूर्वक गोवत असल्याची टीका केली. त्यामुळे एक प्रकारे फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना क्लीन चीटच दिल्याची चर्चा सुरू झाली आणि त्यानंतर विरोधक संतापले. विशेषतः उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये आता एक तीव्र नाराजी दिसते आणि यानंतर सुषमा अंधारे यांनी या सगळ्या प्रकाराविषयी जेव्हा प्रतिक्रिया दिली तेव्हा सुषमा अंधारे यांनी फडणवीसांना बरेच टोले लगावल्याचं पाहायला मिळतं. माननीय मुख्यमंत्र्यांची तळमळ मी समजू शकते, त्यांनी असा खोटा कळवळा दाखवू नये. त्यांना एकनाथ शिंदे यांच्याविषयी किती कळवळ आहे, त्यांना संपवण्यासाठी ते काय प्रयत्न करतायत हे सांगायला त्यांनी मला भाग लावू नये. दुसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्र्यांना संविधानाचा आदर आहे की नाही हे त्यांनी सांगावं. संविधानानं न्यायव्यवस्था दिली आहे, कोण बरोबर कोण चूक हे ठरवण्याचा अधिकार हा त्यांच्या ठाई, त्या न्यायव्यवस्थेच्या ठाई आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी स्वतः न्यायाधीश होण्याचा प्रयत्न करू नये. तुम्ही न्यायाधीश असाल तर सगळी न्यायालये बंद करा आणि तुमच्या कार्यालयावर पाटी लावून ठेवा की इथे क्लीन चीट मिळेल, असा टोला अंधारे यांनी खुद्द मुख्यमंत्र्यांना, थेट मुख्यमंत्र्यांना लगावला. आता अंधारेंनंतर ठाकरेंच्या शिवसेनेच्या एका खासदारानं थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहांपर्यंत हे सगळं प्रकरण पत्राद्वारे पोहोचवलंय आणि या सगळ्याचा निषेधसुद्धा व्यक्त केलाय. ठाकरेंचा हा खासदार कोण, तर ते आहेत अरविंद सावंत. अरविंद सावंत यांनी धरणाजवळ असणाऱ्या एकनाथ शिंदेंच्या भावाच्या रिसॉर्टजवळ ड्रग साठा सापडल्याच्या या प्रकरणाची चौकशी व्हावी, तसंच चौकशी होईपर्यंत शिंदेंना त्यांच्या पदावरून बाजूला करावं अशा पद्धतीची मागणी आपल्या पत्राद्वारे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे केली. तसंच या प्रकरणाकडे आवश्यक तेवढ्या गांभीर्यानं पाहावं आणि न्याय आणि राष्ट्रहिताच्या दृष्टीनं आवश्यक ती कारवाई करावी असा विश्वाससुद्धा अरविंद सावंत यांनी अमित शहा यांच्यावर या पत्राद्वारे व्यक्त केलेला आहे. याशिवाय या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी असं सुद्धा अशी सुद्धा अपेक्षा सावंत यांनी केली आहे.
संबंधित रिसॉर्ट कोयना धरणाच्या अत्यंत जवळ असल्यानं ते बेकायदेशीर असल्याचा जोरदार हल्लाबोलसुद्धा अरविंद सावंत यांनी या पत्रात केलेला आहे. शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत यांनी पत्रात असं म्हटलं की सातारा जिल्ह्यातील सावरी गावामध्ये छापा टाकण्यात आला, जिथे एका दुर्गम भागामध्ये असलेल्या एका शेडमध्ये सुमारे पंचेचाळीस किलो एम डी अंमली पदार्थ, अर्थात ते अंमली पदार्थ हे अंदाजे एकशे पंचेचाळीस कोटी किमतीचे होते, ते जप्त करण्यात आले. या कारवाईमध्ये अनेक व्यक्तींना अटक करण्यात आली. ही बाब अत्यंत गंभीर आहे असं सावंत यांनी सुरुवातीला आपल्या पत्रात लिहिलं आणि पुढे मग अरविंद सावंत म्हणतात की या सगळ्या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे आणि जोपर्यंत या प्रकरणाची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत एकनाथ शिंदेंना त्यांच्या पदावरून बाजूला करण्यात यावं, कारण की या प्रकरणामध्ये गोवले गेलेले किंवा अडकले गेलेले जे जो व्यक्ती आहे तो शिंदेंचा बंधू आहे आणि म्हणूनच या सगळ्या प्रकरणी एकनाथ शिंदेंना आधी बाजूला करण्यात यावं आणि त्यानंतरची निष्पक्ष चौकशी व्हावी अशा पद्धतीची मागणीही अरविंद सावंतनी अमित शहा यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. दरम्यान शिंदेंना खुद्द मुख्यमंत्र्यांनी ज्या प्रकरणामध्ये क्लीन चिट दिली त्यामध्ये आता खरोखरच अमित शहा हस्तक्षेप करतील का? वारंवार भेटीगाठी घेणाऱ्या शिंदे विरोधामध्ये शहा खरंच काही पावलं उचलतील का? आणि खरोखरच या प्रकरणामुळे शिंदेंच्या पदावर काही गदा येईल का किंवा यावी का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.